दोन रोज कामाला गेली पण पैसा दिला नाही मालकानं. कडूस पडूस तर दोन रोज काम केलं. लेकराला माझ्या बरं नाही, दवाखान्यात न्यायला रुपया नाही. आता कसं करायचं तरी, कुणाकडून पैसे तर मागून कोण द्यायचं तर मला पैसे. काहीतरी उलाढाल करून नेलं तर पाहिजे दवाखान्यात. अजून बरं नाही म्हणतंय, पाय दुखते त्याचं.
मग मला बरं वाटत नाही.
बाई काय करू आता, मालकानं तर पैसा दिला नाही. कसं करायचं, कुठनं आणू पैसा तरी तुला दवाखान्यात न्यायला? आणि जाऊन टोची लेकराला म्हणलं तर माणसापाशी पन्नास रुपया नाही त्या माझ्यापाशी इंजेक्शनापुरत्या सुद्धा. गोळ्या औषधं तर बघलेलाच राहिली. चल बघू होतंय का कुठं काय, कोण देतंय का उसणं पासणं तरी बघू की इकडं.
मम्मी आज गाजर पडली.
होय ग बाय, आका आपली आजारी पडली, तिला ताप आलाय, अंग भासतंय चरा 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 चरा, हातपाय गळल्यात आहे लेकराचं.
मम्मी तुझं का
तुची करायची वी, तुची करायला बाळा पैसा नाही आपल्याकड. त्या मालकानं काम केलं दोन रोज मरमर त्याच्यात काम केलं पण रुपड्या दिला नाही. चल तिकडं जाऊ, कोण देतंय का उसणं पासणं पैसे बघू.
कुठे जायचं?
जायचं तिकडं, कोण देतंय का बघायचं पैसे.
तुझा मातला मोहर, तुझ्या मिठीत पाझर.
मला थंड वाटतं आणि पाय पण गरज नसतो.
चल मरे मी इथं लावते अंगा भिंगारा, काय झालंय बघू दे. वाटलं तर वाटलं लेकराला बरं.
ए माझ्या बाळू मामा, अरे दगडाचा नाही रे मी. अरे मलाही त्रास होतोय, पण माझा त्रास ज्यांना सांगावा असं कोणीच नाही माझ्याकडे.
आय मरे बाय, माझ्या लेकराला सुखी ठेव ग बाय. चप्पल काढ बाळा.
सगळं बघ. तू मला ही काय लावलं काय आहे?
देवाचा अंगारा लावला बाय ग, तेवढंच बरं वाटलं तर वाटलं लेकराला माझ्या. चला पाया पडा बरं, पडेत ना पड, तुला कुठे पण पड देवा, बरं वाटत रे लेकराला. ये बाळा पडतो घाला चपल्या.
आणि दवाखान्यात नाही जायचं?
नाही ग बाय, आपल्याकडे पैसा नाही, देव करील की बरं ग आता. काय करायचं, रुपड्या नाही जवळ आणि दवाखान्यात दात पाडून देऊ का त्या डॉक्टरला? बरं चला, कुठं कोण काम देतंय का बघू. पहिलं काम केलं त्या मालकानं रुपड्या दिला नाही, दोन रोज मर मर केलं त्याचं काम. इकडे इकडे जाऊ, इकडे आता घराकडे काय आहे माघारी.
अगं हाय ती हाय ती थांब, ट्रॅक्टर आणि ही मोठी माणसं आहे ती, काहीतरी काम दिलं तर बघू. तिथं तिथं माणसं आहे ती, मी विचारून येते. तिथं बसा तुम्ही. बरोबर वाटत नाही तुला, पाय दुखतात बस. हिला बाळाला घेऊन बसत आपल्या. अय मावशी, उसनं पासनं काय पैसा आहे का व देवा? माझ्या लेकराला लय बरं नाही बघा.
तुम्हाला कुठलं पैसे द्यायचे तर आम्हाला सकाळ धरणं अन्न नाही पाणी नाही, आम्हीच काम करतो. इथं दगड टाकतोय, इथं टाकू लागा दगड, मग घ्या पैसे. अ, तुमचा काय भरोसा आहे, पैसे दिल्यावर देताय का नाही?
देते की हवं, एवढा विश्वास नाही का लेकराला माझ्या बरं नाही म्हणून म्हणते हो. रुपया जवळ नाही बघा, दवाखान्यात नेऊन टोचून आणीन म्हणलं तर.
नाही नाही, पहिलं काम करा आणि मग पैसे घ्या.
बर बायानो, लागती करू.
पाठी द्या भराय तिला. ए बया, कुठे चालली चार दगड घेऊन शिना पाठी? हा भर की गच पाठी.
अहो मावशी, इथं चारच होती मग तेवढी टाकून येऊन पुन्हा टाकते की.
चार होती मग मोहर भरायचं. हा काय टाकते टाकते, कुठलं फुकाट पैसे द्यायचं आम्हाला आधीच नाही.
टाकते टाकते. नाही वा मावशी, तुमच्या बरोबर सगळं काम करू लागते, पण मला पैसा द्यावा, माझ्या लेकराला लय बरं नाही बघा.
हा बरं नाही पण काय आता करू लागायचं, दोन दगड घेऊन चाललीस पाठी.
मोठा दगड होता व ह्यात, आणि पुन्हा तिथं बारकी दगड बी नव्हती पडायला होती, म्हणलं एवढी टाकून टायली जवळ आहे तर टाकती टाकती मावशी, तसं म्हण नका व.
हा आण दिवशी पाठी टाकून. चटा चटा, थांब थांब थांब, अगं शिकला भर की पाठी जरा, पैसे फुकाट द्यायचं तुम्ही. हा ती दिसणार तुम्ही दगाड तेवढं चार घेऊन लोक लोक जात. कसं बाया कराव? हा जरा बस उचल. फुकट म्हणते पैसा असावा तर कुठलं द्यायचं, आम्हालाच नाही तर पैसे. हा.
अगं ये की ट्रॅक्टरच्या आत चढून बसली जोय, कसली येतीयस? कना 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 ये गे पळत.
आली की मावशी काय पाटी पाटी टाकून आली की.
कसली चालतीयस आणि तसंच उभा राहतीय. हा कशाला घालतीस कामाला? तुला पाठी उचल नाही, पैसे द्यायचं तर फुकट आहे का?
उचल ना मावशी पाटी लय भरले.
काय उचल ना करतीय पाठी, ये खाना खाना टाकून पळून. चल. अगं, अगं, कुठे चालली? धर टिकाव ती दगड काढ उकरून शिना. हा मोटर काढ, फुकट पैसे दे जायचं. खान जरा उकर पावतली हल्ला की दगड हलायला काय झालं? काम करायला नको म्हणती. हलव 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 आणि म्हणती पैसे द्या आणि लेकराला बरं नाही काय नाही ना आली कामाला लावा म्हणून. हा काय करायचं म्हणून आता
मावशी उचलत नाही किंवा
चलती हो. तुला दगड एवढा बाहेर निघणार, फुकट पैसे द्यायचे.
अहो मावशी करते किंवा पण एवढा मोठा दगड कसा उचलेल व?
हा कसा उचलल मग आता पैसे मागायला येऊन द्यायचे. हा आणि दगड निघणार आणि कामाला अजून आली.
चला पोरानो, तरी काय फायदा झाला नाही काम करून. करून घेते ती थोडंफार पैसे द्यायची जेव्हा पाळी ती तेव्हा निघून जा म्हणते.
देवा बघ रे तुझा न्याय. लेकराला बरं नाही म्हणून गेली त्यांच्या बांधाला आणि खुशाल हाकलून दिलं. कशाचं ग तुझं पैसे म्हणते ती. कसं करायचं देवा बघ रे आता तूच. काय करावा आणि कुठं जावावा. लेकरासाठी तुझ्या मोहर जुळी पसारली, तू काय पावना. माणसांपुढं, जिवंत माणसांपुढं जुळी पसारली, ती पावना ती. आता कुणा मोहर डोकं आपटून घेऊ म्हणजे ती तरी पावतेली. लेकरू माझं तापानं हुमतय. ते नवरा तसला दारुडा, इळाला घरी येत नाही, मुतारा डोसून गावात पडतोय. लेकरू आजारी आहे, त्याला बरं आहे का नाही, लेकरांनी काय खाल्लं का नाही, ही सुद्धा नवरा बघत नाही. नवरा घराला धडका नाही, म्हणून लोक परीक्षा बघते ती. आपलं नाही धड आणि लोकाला या काय यावीकड. बराबर हाय, तुझी न्याय तर तू कर देवा, कर रे देवा तुझी न्याय तर तू कर. काय माझं चुकतं या लोकाला ग्वाड बोलती, तोंड भरून काम करू लागती आणि त्याची परतफेड ही अशी मला मिळते. काय बरी मी आहे, माझ्या लेकरासाठी तुझ्या मोर हात पसरते काय. आता तूच बघ पावायचं ना पावायचं.
तुझ्या पाय वाटेवरी जीव माझा.